मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला जिंकायचे आहे, पण आपण जिंकत नाही, आपण यशस्वी होत नाही. आपण जेही ध्येय ठेवलेले आहे त्यात आपल्याला यश मिळत नाही. मित्रांनो, नक्कीच आपण जिंकू शकतो, नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो, ध्येयामध्ये आपल्याला यश मिळू शकते. या योग्य पर्यायाचा जर आपण उपयोग केला तर नक्कीच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो, जिंकू शकतो. मित्रांनो, आपण जिंकत का नाही हे जाणून घेतल्यानंतर लक्षात येईल की नक्कीच योग्य पर्यायाचा आपण जर वापर केला तर आपण जिंकू शकतो. उदाहरणार्थ, आपल्याला शिखरावर चढायचे आहे, पण जेव्हाही शिखरावर चढण्याची मनोमन इच्छा तयार होते तर प्रश्नचिन्ह निर्माण होतात. खरंच आपण चढू शकू का? आपल्यात ती क्षमता आहे का? खरंच आपण ते करू शकू का? खरंच मी चढू शकेल का? माझ्यात तेवढी शक्ती आहे का? माझ्यात ती ऊर्जा आहे का? असं सर्व शक्ती आणि ऊर्जेच्या समोर आपल्याच आपण प्रश्नचिन्ह ठेवत असतो आणि खरंच यांनी आपली मानसिक शक्ती ही खूप कमकुवत होते आणि जे ध्येय आहे तर त्याबाबत विचार हे आपले कमकुवत होत जातात, मानसिक शक्ती ही कमकुवत होत जाते आणि हेच कारण आहे की आपल्याला आपल्या ध्येयामध्ये जिंकता येत नाही. म्हणून मित्रांनो, आपण जर ठरवले की मी हे करू शकतो, माझ्यात ती ऊर्जा आहे, माझ्यात ती क्षमता आहे, माझ्यात ती शक्ती आहे, मी नक्कीच यशस्वी होईल, असे जेव्हाही आपण विचारसरणी आपलीच तयार करतो तर मानसिक शक्ती ही खूप दृढ होत जाते आणि आपण नक्कीच आपल्या ध्येयामध्ये जिंकतो. म्हणून मित्रांनो, या योग्य पर्यायाचा उपयोग केल्याने आपल्याला प्रत्येक ध्येयामध्ये जिंकता येते. नक्कीच हा प्रयोग करून बघा, नक्कीच आपण यशस्वी होऊ. मित्रांनो, विचार जाणून घेण्यासाठी आणि आपण अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.